पारनेर नगर श्रीगोंदा तालुक्यात घातक शस्त्रांसह जबरी चोऱ्या करणे, दरोडे टाकणे, मारहाण करणे असे गंभीर स्वरूपाचे एकूण सोळा गुन्हे दाखल असलेला आणि या तिन्ही तालुक्यातील सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात आणणारा कुख्यात दरोडेखोर लंगड्या उर्फ जयसखा अंकुश काळे वय एक्कावन्न, राहणार रांजणगाव मशीद, तालुका पारनेर याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले. लंगड्या काळे याने पारनेर, नगर तालुका, बेलवंडी, श्रीगोंदा आणि सुपा पोलीस स्टेशन हद्दीत सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत घातक हत्यारासह दरोडा टाकणे, जबरी चोरी, चोरी करताना जबर मारहाण करणे तसेच दरोड्याचा प्रयत्न करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत निर्माण केली. तसेच या तीनही तालुक्यातील सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण केली. लंगड्या काळे याच्या समाजविघातक कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रचलित कायद्यान्वये करण्यात आलेल्या प्रतिबंधात्मक कारवाया अपुऱ्या आणि कुचकामी ठरत होत्या. त्यामुळे सुपा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड यांनी लंगडा काळेवर एमपीडीए कायद्यान्वये कारवाईचा प्रस्ताव तयार करून उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना सादर केला. सदर प्रस्तावाची पोलीस अधीक्षक ओला यांनी बारकाईने पाहणी करून सदरचा प्रस्ताव हा शिफारस अहवालासह जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना सादर केला. या प्रस्तावाची सालीमठ यांनी पडताळणी करून लंगड्या काळे याला स्थानबद्ध करण्याचे आदेश काढले. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, रवींद्र पांडे, सुरेश माळी, रवींद्र कर्डिले, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, मच्छिंद्र बर्डे, मेघराज कोल्हे व चालक संभाजी कोतकर, सुपा पोलीस ठाण्याचे अशोक मरकड यांनी त्यास ताब्यात घेऊन नाशिक मध्यवर्ती कारागृह नाशिक येथे स्थानबद्ध केले. नगर जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार, वाळू तस्कर तसेच संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर अशाच प्रकारे कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.